आज आपण थंडीसाठी अतिशय पौष्टिक अशा मेथी डिंक लाडूची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या या रेसिपीने तुमचे लाडू कडूसर न बनता एकदम चविष्ट बनतील. चला तर वळूयात कृतीकडे. सर्वात आधी लो गॅस फ्लेमवर कढई अगदी थोडी गरम झाल्यावर पन्नास ग्राम मेथी थोडी शेकून घ्यायची आहे, म्हणजे मग ती लगेचच मिक्सरमध्ये बारीक होते. थोडी कोमट असतानाच मिक्सरमधून वाटून घ्यायची आणि लगेचच चाळून घ्यायची. मेथी एकदम बारीक वाटायची आहे. मग दोन ते चार तासासाठी मेथी भिजेल इतके तूप त्यात घालून तुपात मेथी भिजत घालायची. तुम्हाला पाहिजे असेल तर हे रात प्रोसेस रात्री करू शकता. आता आपण लाडू वळण्यासाठी लागणारं इतर साहित्य भाजून घेऊयात. त्यासाठी दोन चमचे खसखस गॅस फ्लेम मंद ठेवून भाजून घ्यायची. आता दोन मोठ्या वाट्या किसलेले सुके खोबरे व वजनी प्रमाणात दोनशे ग्राम रंग न बदलता तूप न घालताच नुसते सुकेच भाजायचे आहे. आता हे भाजलेले सुके खोबरे थोडे थंड झाल्यावर हातानेच कुस्करून घ्यायचे. मग पन्नास ग्रॅम काजू, पन्नास ग्रॅम बदाम कढईत तूप घालून तळून घ्यायचे. मग त्याच तुपात एक वाटी खारीक पावडर साधारण वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम मंद गॅसवर भाजून घेतली. आता शंभर ग्रॅम डिंक थोडं थोडं करत कढईत तूप घेऊन तुपावर फुलवून घेऊयात. डिंक तुपात एकदम सगळे सोडायचे नाही, नाहीतर ते कच्चे राहील आणि लाडू खाताना दाताला चिक चिकटेल. डिंक थंड झाल्यावर ते हातानेच क्रश करू शकता किंवा मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता या एवढ्या साहित्यासाठी तीन वाट्या गहू पीठ चाळून घेऊन सुरुवातीला पाच मिनिटं तूप न घालता सुकं पीठ भाजून घ्यायचं. त्यानंतर एक वाटी तूप हळूहळू थोड्या थोड्या वेळाने घालून पीठ भाजून घ्यायचे. शेवटी पिठाला थोडा गडद रंग येऊ लागला आणि भाजल्याचा सुगंध येऊ लागला की आपले पीठ तयार आहे असे समजायचे. हे आता आपले सगळे साहित्य तयार आहे. आता सगळे साहित्य समोर घेऊन एका मोठ्या पराठीत परातीत भाजलेले पीठ कढईतून काढून घेऊ आणि मग लगेचच त्यात आपण दोन ते तीन तास भिजत घातलेली मेथी त्यात मिक्स करून घेऊ. हाताने चांगली एकजीव करून घेऊ. असे केल्यामुळे मेथीचा कडूसरपणा कमी व्हायला मदत होते. त्यानंतर बारीक केलेला डिंक, खारीक पावडर मिक्स करूयात आणि मग मिक्सरवर फिरवलेली काजू बदाम पावडर, कुस्करलेले सुके खोबरे आणि दोन चमचे भाजलेली खसखस घ्यायचे. मग इकडे सगळे जिन्नस एकत्र करून झाल्यावर गॅसवर कढई ठेवून त्यात किसलेला अर्धा किलो गूळ घालायचा आणि त्यात दोन चमचे तूप घालून मध्यम गॅसवर सतत ढवळत गूळ वितळायचा वितळवायचा. इथे फक्त आपल्याला गूळ वितळवायचा आहे, त्याचा पाक करायचा नाही. सगळा गूळ वितळला की लगेचच परातीतल्या साहित्यावर ओतून लगेच पलित्याने मिक्स करायचा. ही प्रोसेस जरा झटपटच करायची, नाहीतर गुळाचे खडे तयार होतात. वाफ गेल्यानंतर मात्र सगळे मिश्रण हातानेच गूळ आणि गुळात मिक्स करायचे आणि कोमट असतानाच लाडू वळायला घ्यायचे. एकदम मिश्रण थंडही करायचे नाही. या प्रमाणात साधारण पंचवीस लाडू मोठे लाडू तयार झाले. असे आपले पौष्टिक मेथी दिंकाचे लाडू तयार आहेत. हे लाडू बाळंतिणीने तर अगदी अगदी अवश्य खावे, इतके पौष्टिक आहेत आणि कंबरदुखी आणि सांधेदुखी कमी करण्यासाठीही अतिशय उपयुक्त आहेत. तुम्हाला जर अशाच प्रकारच्या आणखी रेसिपीज पाहायच्या असतील तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा.